डबल चालू ठेवा, डबल.
लय जोरात आला पाऊस. तिकडून आलाय अण्णा आपल्याकडे वरून.
हा, ते तिकडून सातारच्या साईड.
हा, इथे केलंय बोंबील, कारण प्रथमेशला काला करून द्यावा लागतो. आणि याच्यामध्ये आहे करडीची भाजी. आता सगळ्यांचे डब्बे गेलेले आहेत.
मला काळजी व्हायचं जर असाल दोन चॉकलेट, तीन चॉकलेट.
चालेल. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज प्रथमेशला रिचेकअपसाठी न्यायचं आहे. आज शुक्रवार आहे आणि पाच दिवसानंतर आपल्याला बोलवलेलं, तर आज पाचवा दिवस आहे. तर आज त्याला घेऊन जायचं आहे पुन्हा एकदा चेकअपसाठी. तर त्याचीच माझी गडबड चालू आहे. पटपट सगळा स्वयंपाक मी आधीच आवरून घेतलेला आहे, कारण आता पूनमचा, आशूचा डब्बा, चैतन्याचा डब्बा, त्यांचे डबे द्यावे लागतात पुन्हा, म्हणजे भाज्याही डबल होतात. तर ते सगळं झालेलं आहे, सगळं आवरलेलं आहे. आता पटकन तयारी करते आणि निघतो वाईला हॉस्पिटलमध्ये आणि बघूयात आज मग डॉक्टर काय काय सांगतायत ते. ते मी ठेवते आतमध्ये. जायचं का रे?
चला.
मग मी येतो जाऊन.
न कुसुंबी संध्याकाळी गोव्याला.
शुक्रवार आज आहे ना.
येतो ग.
नाही, लग्न आहे, लग्न आहे.
हॉस्पिटलमध्ये आलो आहोत आणि नंबरही लागलेला आहे. तर इथे आपल्याला दाखवायचं आहे, इथे आहे कन्सल्टिंग रूम आणि इथे तुम्ही बघू शकता हे सगळे डॉक्टर्स आहेत आणि त्यांचे म्हणजे इथे दिलेले आहेत कशा कशावरचे तज्ज्ञ आहेत ते. आणि इथे आता मी थोडंसं बाहेर जाते. बाहेर अचानकच पाऊस यायला लागला आहे, म्हणजे काहीच हे नाही, म्हणजे पावसाचं वातावरण थोडंसं झालं होतं, पण हा अवकाळी पाऊस कधी येतो आणि कधी उघडतो याचं काही सांगू शकत नाही. आणि बघा कसा पाऊस पडतो. इथे समोर तुम्हाला मी दाखवते थोडंसं झूम करून, तर बघा इथे तुम्हाला दिसतो एकसारखा पाऊस चालू आहे. आता इथे तर एवढं आहे, पण आता माहीत नाही म्हणजे जोशवीला किती असेल ते, बघूयात म्हणजे नंतर गेल्यावर कळेलच.
ते एकदम महत्वाचं आहे. म्हणजे
नुसतं ठेवून गेलेत का त्याच्यावर?
या नुसतं आपलं लय बेकार दुखावलंय.
हे भिजवलं असं तरी चाललं असतं, कारण हे ह्याच्यातून नाही हे होत पाणी.
जात नाही ना.
हम्म.
मग तुम्ही सुटले असं या चकचकीत मग व्यवस्थित गाडी चालेल ना. चुकून पण पुढचं ब्रेक दाबला.
हा. <laughs>
त्याचं इकडे चित्र काय पहिला त्याचा हात जातो पुढचं ब्रेक.
कुठे गेले ते हे करायला ड्रेसिंग सोडून?
कोण ते गेलं बाहेर निघून
सुरूर रस्ता बंद असल्यामुळे इकडून जातात सगळ्या गाड्या आणि जोशीर मार्गे येतात आणि मधून सोनेश्वर मार्गे ओझरड्यातून. तर इथे आता बघू शकता पूर्ण रस्ता जाम होते कारण पूल खूप छोटा आहे नदीवरचा.
अजून लेट लागला. आहे का
अरे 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 अडकला अडकला अडकला, थांबायला पाहिजे होतं.
विचित्र आहे. एम एच तेरा
<laughs>
सोलापूर.
आला ग बाई. या वाई स्वारगेट आपल्या मागून आली या मार्गे.
तर त्या गाडीला पण लाईट द्या ना तुमच्या.
बघा किती छोटा पूल आहे. आणि ना इथे बऱ्याच पिक्चरमधले आणि सिरियलमधले शूटिंगसुद्धा झालेले आहेत आणि खूप छान आहे, म्हणजे इथलं सीन खूप छान आहे.
माझी बस आली वाहून.
आणि इथे आता हे जे जलपर्णी आहे पूर्ण नदी झाकली बघ की त्या ह्याने, कुठं दिसेनाच झाले जरा सुद्धा. <laughs> लय जोरात आला पाऊस.
डबल चालू ठेवा, डबल.
तिकडून आलाय अण्णा आपल्याकडे वरून.
हा, ते तिकडून सातारच्या साईड.
हा भरपूर जोरात.
भुईमुग भिजवायचा होता.
हा, डबल चालू ठेवा.
हा ये <laughs> बाराच
भुईमुग भिजवायचा होता, ते बरं झालं.
बारा. आणि पण आले असते.
अडकले अडकले.
चैतन्य हे पण आले असते.
हा मम्मी बसले वाटते एकटीच.
पाणीच नाही इकडे सगळं.
सकाळी हे केलेली पाईप. थांब तू उतरू नकोस, मी पटकन छत्री घेऊन येते घरातून. उघड बाई उघड पटकन, एक तर तिचं लॉक पण सापडे ना. हा उघडली उघडली.
बाई, कसला पाऊस!
बघा कसा पाऊस चालू आहे मस्तपैकी.
पाणी पाणी.
या चल.
टाका सगळ्या बंद केल्या का?
केलं हळूहळू.
हा. चावी धर, छत्री घेऊन जातो मी परत आणतो. लागली तर फोन कर.
अण्णांना भूक लागली.
हम्म. लागली तर छत्री लागली तर फोन कर.
बराच वेळ गेला ना. हा, छत्री कशाला आता संध्याकाळीच. <laughs> कसला पाऊस. आम्ही आत्ताच वाईवरून आलो आहोत आणि हा पावसाने गोंधळ घातलेला आहे आणि किती जोरात पाऊस पडतोय बघा. <laughs> नशीब मोठी गाडी नेली होती, नाही तर प्रथमेश म्हणत होता छोट्या गाडीवरच जाऊयात म्हणून. मोठी गाडी नेल्यामुळे म्हणजे व्यवस्थित तरी आलो. अचानक आलेला हा पाऊस आहे आणि खूप जोरात एकदम आलाय. वरचं पाणी पडतंय बघा, खूप म्हणजे खूप जोरात आला. मस्त चहा ठेवलाय, आता चहा घेतो आणि जरा फ्रेश होतो. दादू, आ दादू, बाय. <laughs> बरा पाचवड बस स्थानक. चला, कुठं निघाला? कुठं निघाला सांग की?
अरे कट मारलाय माझा कट.
कट मारलाय वय. तू कुठं निघाला सांग की?
कशीला
जोशीला. आणि कुठं होता तू एवढा दिवस?
कशीला
खोरशीला होता होय. <laughs> पप्पा बघ कशी गाडी चालवतोय. पेशंटला लावलंय कामाला, आहे की नाही?
ही नाही वे गाडी पडत.
नाही पळत.
पप्पा तुम्ही खानापूरला कधी यायचा? परत आल्यावर येणार. अहो, तुमची मी वाट बघतो. खिडकी बंद कर नाही.
हो हो. <laughs>
राणा.
राणा का राणा? राणा ब्लॅक कुठे गेला? कंपनी काय खाताय?
बिस्किट.
अनु अनु ताई कुठे आहे?
साताला.
सातारला. कोणाकडं?
मावशीकडं.
मावशीकडे गेली वे. कधी येणार आहे?
अच्छा.
ब्लॅकी, ब्लॅकी इकडे, ब्लॅकी गेला.
बेकी इकडे या.
आता ही दोन जण आलेली आहेत, एक जण अजून यायचं राहिलंय. मग काय दंगाच. हे एकच काफी होतं दंगा करायला, है ना? है ना शिवांश? हो म्हणतो, <laughs> हो म्हणतोस ना? दंगा करणार तू?
नाही.
मग
हो का म्हणलास?
त्रास नाही द्यायचा पप्पाला. काय <laughs> चला अंगत पंगत बसले, मस्तपैकी चिकन आणि भाकरी, सोबतच सकाळची भाजी. आणि इकडे बघा सगळ्यांची छान अशी अंगत पंगत बसलेली आहे. शिवांश पण जेवायला बसलाय. जेवायला बोला शिवांश, जेवायला या म्हण की,
जेवाया म्हणा. लाजलं लाजलं लाजलं.
म्हण ना,
बोल ना.
जेवायला या म्हणाव.
हे लाजलं.
या जेवाय.
हम्म.
काय जेवतोयस तू?
काय खातोयस? काय खातोयस?
चिकन.
काय काय?
चिकन.
चिकन.
एरवी कसा जोरात बोलतो, बोल की.
कन बोलतोय कन.
विसरला तो चिन.
चिकन म्हण.
अरे देवा, तोंडाला हात लावू नाही, जेव. या जेवायला सगळ्यांनी.
या नको येऊ जेवाय.
आ असं म्हणतात का? या जेवायला म्हणायचं सगळ्यांनी.
बोल की.
बोल की.
नाही यायचं जेवाय.
असं म्हणतात काय येड्या?
चला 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 झोपायला चला. उतर खाली चल.
आरती बाळ घेतलं घेतलं मागचं.
लाईट घालून आले म्हणजे त्याला फोन करत
दिसतोय का? दिसतोय शिवांश? हे बघ समोर आरशात.
नाही त्याला दिसत.
चला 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 चला.
इथपर्यंतच.
अगं चला चला, गुड नाईट, गुड नाईट सगळ्यांना.
चल गाडवा झोपायला.
चैतन्य नाही अजून आला.
इथं झोपणार आहे.
चला आता आरामाची वेळ झालेली आहे.
तिकडे झोपतोयस होय?
कुठं?
इकडे झोप.
तिघांना जमते का? तू वर झोप स्वरा माझ्याजवळ.
ए नाही, तिला घे वर. चल ये इकडे ह्या साईडला.
चला मंडळी, बाय बाय, गुड नाईट.
तुझ्यापाशी मी झोपणार आहे.
हो झोप.
आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.
ते ब्लूटूथचे डबडे.
आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुम्ही व्हिडिओज पाहताय पण व्हिडिओला लाईक जास्त येत नाही आहेत, लाईक खूप कमी येत आहेत. व्हिडिओ खूप छान प्रकारे पाहताय, व्ह्यूज भरपूर येत आहेत.
एकटंच बोल.
काय म्हणते शिवांश आत्या?
काय नाही म्हणत, लाईट चालू कर, आपले फॅन चालू कर.
तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा,
अशीच
पंखा लाव की.
खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा.
मजा करत राहा.
आत्या, पंखा लाव का?
बाय. लावते लावते.
थांब ती लावत.